बाब विचारण्यासाठी गेले होते मात्र त्यांना त्यांची भेट झाली नाही आंदोलन सुरू केले आताच कळालंय मला, मला। आपल्याच माध्यमातून मग एक आपल्या बांधवांनी सांगितलं असं आहे काय जा विचारायचं त्यांना त्यात यांना काय करणार आहे आरक्षण म्हणजे काय आरक्षण कशाला लागतंय हे गोर गरीब मराठीचे जीवाशी खेळणारे लोक आहेत हे सगळेच कारण ते पण एक सत्यचाच भाग आहे ते पण सत्यचाच भाग आहे शेवटी देवेंद्र फडणवीसांनी हे सगळं अभियान षडयंत्र माझ्याविरोधात उभा केलेल्या बोलायसाठी ह्या श्रीमंत राजकारण्यांना कधीच गोरगरिबांच्या मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न नाही का कारण हे श्रीमंतीत जगणारे पैशावर झोपणारे लोक आहेत कारण गाद्यावर जसे झोपत येत तसे पैसे एक कोणता तरी मंत्री झोपला होता बघा पैसे असे पैसे आथरेले होते त्याच्यावर झोपत होता म्हणजे गादी तयार केली असे यांना काय फिकिरी यांना काय करणारे आरक्षण जेव रात्रंदिवस शेतात काबाड कष्ट करतो ऊस तोडतो हमाली करतो कष्ट करतो एक एक रुपया वेदना कडून पोरं शिकवतो ते पोरग नोकरीला लागत नाही त्या पोरांचा हलका आहे त्या मुलींचा हलका आहे हे यांना माहिती आहे गौरगरिबाला माझ्या यांना माहित नाहीये त्याच्यामुळे हे कुंकडे बोलत येतो यांना ज्यावेळेस कळतं ना या गोष्टीपासून हा त्रास होतो त्यावेळेस त्यांच्या लक्षात येतं अरे हे गरजेचं माहित नाही का जाळ पोळाल्यावर यांना कळतो अरे हे ही जाळे याला जाळ म्हणजे इंजेक्शन टोचल्यावर वाटतं माणसाला हे इंजेक्शन आहे कारण ते त्यांना टोचत नाही ना भावना नाही ना आम्हाला वेदना टोचत्यात आमचा आक्रोश आहे पोरांचा की गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळाला पाहिजे त्यांना कुठं भावना ते खेळतात आमच्या भावनेशी आमच्या यांना भंपकपणा म्हणते ते आमची एखादी भगिनी रडायला जर लागली तर त्याला नाटक समजित येते यांना वेदना नाहीत त्या पैशाच्या जोरावर यांना वेदना नाही सत्तेच्या जवळ वेदना त्यामुळे त्यांच्या पुढे काय आंदोलन करा त्यांना काय भेटायचं अरे आपला मराठा लय मोठा आहे असं कोणाला विचारा जायचं का कोणाला किंमत द्यायची नाही मराठ्यांना विनंती माझी कसल्याला किंमत नाही द्यायची सोडून कशी अजिबात खरं सांगतोय मी आपल्या लय मोठा आहे कोणाला काय जे विचारायचं काय त्यांना काय पाय पडायला जायचे काय घेण्याचं यांना यांच्या तोंडा पुढं सुद्धा भरायचं नाही हो सगळ्यांनी शांत राहू संयम ठेवायचा काही किंमत द्यायची नाही यांना पण माझ्या मराठ्याच्या पोराला त्रास होता कामा नाही हो ते जाहीर सांगतो तिथं माझ्या मराठ्याचा पोराला त्रास होता कामा नाही अजिबात आम्ही म्हणलं ना ज्यांचा आदर आम्ही करतो त्यांना न्याब बरं पण त्यांनी आमचे हाक ऐकली पाहिजे आम्ही हाक मारतोय ना जे हाक हे भावनेचे हाक म्हणतो आम्ही त्यांना हे भावना अशी आहे की ते एक महामानवांच्या वंशीच्या आणि सर्वसामान्याचे लिडर आहेत असं शिक्का आहेत आम्हाला आणि सामान्याची भावना अशी आहे गोरगरीब मराठ्यांची गोरगरीब धनगरांची गोरगरीब गोर दलितांची वंचितांची लिंग आहेत बाराबोलीतदार मुस्लिम हे सगळ्यात गरिबांना असं वाटतं की एवढी संधी आली राजकारणी पायाखाली चेंगरायची दाबायच्या पायाखाली सगळ्यांनी एका बाजूला राहायला पाहिजे जे गरिबांचे नेते त्यांनी एका बाजूने राहायला पाहिजे असे सामान्याचं म्हणणं आहे आणि नाहीच ऐकलं सामान्याच्या बाजूने लढायचं तर आता त्यांना सोडून आपण सामील व्हायचं असे सावर सामान्याची भावना आहे त्या कोण म्हणला तुम्ही आता त्या देशा जसं चाललंय त्यांच्यापेक्षा जास्त मस्ती यांना आहे ह्या सत्ताधाऱ्यांना यांना असं वाटतं की दंगली झाल्या पाहिजेत ओबीसी आमच्या अंगावर घालते काही आमचेच मराठींचे नेते आमच्या अंगावर घालते देवेंद्र फडणवीस सारखे मंत्री सत्तेचा दुरुपयोग करते यांची इच्छा आहे दंगली झाल्या पाहिजे पण मराठींची इच्छा नाही दंगली नाही झाल्या पाहिजे कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राहिली पाहिजे राज्यात शांतता राहिली पाहिजे कायदा भंग नाही झाला पाहिजे शांतता भंग नाही झाली पाहिजे हा उद्देश मराठ्यांचा आहे म्हणून तर आम्ही शांतता राहायला सुरू केल्यात राज्यभर इथं काय होणार नाही हे राज्य शांततेत राहणार आहे इथं तसा काही प्रकार होणार नाही पण यातून एक त्यांनी धडा घेतला तर बरं होईल आरक्षण ही प्रचंड मोठा आक्रोश आहे आणि सर्वसामान्य गोरगरिबाला त्रास दिला असं होतं म्हणजे आरक्षण गरिबांसाठी खूप मोठी गोष्ट आहे हे सरकारनं समजून घ्यावं सत्तेच्या मस्तीत राहू नये श्रीमंत गरीबाची विचार करत नाही आता तरी त्या श्रीमंत राजकारण्याने विचार केला पाहिजे के की गोर गरीब कोणच्या ठोकाला जाऊ शकतात पण महाराष्ट्रात असं काही होणार नाही आम्ही सईम येत शांत आहेत मराठी हे शांततेत राहणार आहे सरकारचं स्वप्न उलट दंगली व्हा आम्ही ते कधीच त्यांचं होऊ देणार नाही सगळं शांततेत राहणार पण आरक्षण मात्र ओबीसीतून घेणार